मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मीचं आपण जी पूजा आहे ती आपण कधी कधी बांधायची असते, त्याचा शुभमुहूर्त काय? पहिला गुरुवार आपण शुभमुहूर्त पाहणार आहोत. तर पहिल्या गुरुवारी आपण सकाळी सूर्योदयापासून ते म्हणजे आठ वाजून सतरा मिनटापासून ते अकरा वाजून सत्तेचाळीस मिनटापर्यंत पहिला शुभमुहूर्त आहे. दुसरा शुभमुहूर्त आहे तो अभिजित मुहूर्त आहे, तो अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिट ते बारा वाजून अठ्ठावीस मिनटापर्यंत आहे. तिसरा शुभमुहूर्त आहे तो तिसरा शुभमुहूर्त बारा वाजून एकोणतीस मिनटं ते एक वाजून सत्तावीस मिनटापर्यंत आहे. आणि चौथा शुभमुहूर्त आहे तो चौथा शुभमुहूर्त दुपारी दोन वाजून सेहेचाळीस मिनटं ते सायंकाळी सूर्य मावळेपर्यंत पाच वाजून अठ्ठावीस मिनटापर्यंत. आणि यमघंट आणि राहूकाळ हे वाईट वेळ आहे, ते या वेळेत आपण पूजा बांधू नये, शुभमुहूर्तावरच आपण पूजा.